नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी केचे टॉप क्वेश्चन्स बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला प्रश्न, हिंगोली या जिल्ह्याचा वाहन नोंदणी क्रमांक काय आहे? ऑप्शन एक एम एच आठ, ऑप्शन दोन एम एच तीस, ऑप्शन तीन एम एच तेवीस, ऑप्शन चार एम एच अडोतीस. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार एम एच अडोतीस. दुसरा प्रश्न, औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव कोणते? ऑप्शन एक संभाजीनगर, ऑप्शन दोन खडकी, ऑप्शन तीन देवगिरी, ऑप्शन चार दौलताबाद. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन खडकी. प्रश्न क्रमांक तिसरा, वडिलांच्या भावाच्या मुलाच्या बहिणीचे वडील आपले कोण? ऑप्शन एक बाबा, ऑप्शन दोन काका, ऑप्शन तीन नाना, ऑप्शन चार वडील. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन काका. प्रश्न क्रमांक चौथा, बहिणीच्या मुलीच्या मामाच्या बहिणीची मुलगी आपली कोण? ऑप्शन एक काकू, ऑप्शन दोन भाची, ऑप्शन तीन बहीण, ऑप्शन चार यापैकी नाही. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन भाची. एक पाऊंड म्हणजे किती ग्राम? ऑप्शन एक चारशे चोपन्न ग्रॅम, ऑप्शन दोन दोनशे पंचावन्न ग्रॅम, ऑप्शन तीन दोनशे पंचेचाळीस ग्रॅम, ऑप्शन चार चारशे चौतीस ग्रॅम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक चारशे चोपन्न ग्रॅम. प्रत्येकाला असंच वाटतं की एक पाऊंड म्हणजे पाचशे ग्रॅम, पण या प्रश्नाचं उत्तर चुकीचं आहे. एक पाऊंड म्हणजे चारशे चोपन्न ग्रॅम हे बरोबर उत्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. गेटवे ऑफ इंडिया ही वास्तू कोठे आहे? ऑप्शन एक पुणे, ऑप्शन दोन मुंबई, ऑप्शन तीन दिल्ली, ऑप्शन चार कोलकाता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मुंबई. भारतातील पहिला ए आय जिल्हा कोणता आहे? ऑप्शन एक मुंबई, ऑप्शन दोन नागपूर, ऑप्शन तीन पुणे, ऑप्शन चार सिंधुदुर्ग. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सिंधुदुर्ग. आपण आपल्या व्हिडिओमध्ये जेवढे प्रश्न घेतो ते परीक्षेंना आलेले आहेत. परीक्षांमध्ये हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळेच आपण हे डेली व्हिडिओज घेत आहोत. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.